हाय फ्रेंड्स, कसे आहात? नमस्कार सगळ्यांना. मी तुमचा लाडका Taksh आलाय परत तुमच्या भेटीला माझ्या मम्मासोबत. माझी मम्मा तुमच्यासोबत आज एक नवीन टॉपिक घेऊन येणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. आज आपण बघणार आहोत आपल्या बाळासाठी नाचणीची लापसी. तर आधी बघूयात नाचणी. नाचणी हे धान्य, याला रागी किंवा फिंगर मिलेट्स असे म्हणतात. नाचणी बाळासाठी का महत्त्वाची असते? कारण नाचणीमध्ये खूप सारे प्रथिने असतात, लोह, कॅल्शियम, जे की बाळाला ॲनिमियापासून वाचू शकतं, आयर्न. कॅल्शियम हे बाळाच्या बोन ग्रोथसाठी खूप महत्त्वाचं असतं आणि आता बाळ हे फास्ट फास्ट त्याची ग्रोथ हो होत असते, रांगणे, पुढे सरकणे, उभं राहायचा प्रयत्न करणे, अशा सिच्युएशनमध्ये बाळाला गरज असते ती म्हणजे बोन स्ट्रॉंग असण्याची, म्हणजेच कॅल्शियमची. म्हणून आपण बाळाला वेगवेगळे पदार्थ करून खायला घातले पाहिजेत नाचणीचे. जसे की नाचणीपासून आपण इडली बनवू शकतो, nachni satva. आज मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे नाचणीची लापशी. नाचणीचे वेगवेगळे प्रकारे आपण शेक दुधामध्ये ॲड करून भिजून वगैरे वेगवेगळ्या रेसिपीज बाळाला नवीन नवीन चव आपण खायला घालू शकतो. निरोगी आहार हा बाळाच्या विकासासाठी आणि वाढीसाठी फार महत्त्वाचा असतो. त्यासाठी आपण बाळाला निरोगी खाऊ घालणे लवकरात लवकर सुरू केले करणे हे केव्हाही चांगले. आपण हे नाचणीचे जे पदार्थ आहेत ते बाळाला सहा महिन्यानंतर जेव्हा बाळ बाहेरचं अन्न सुरू करते तेव्हापासून द्यायला सुरुवात केली पाहिजे. चला तर मग फ्रेंड्स, बघूयात नाचणीची लापसी आपल्या बेबीसाठी कशी बनवायची. नाचणीची लापसी बनवण्यासाठी आपण बाजारातून आणलेली जी नाचणी आहे तिला आधी निवडून घ्यायचं, नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि उन्हात वाळवायचं. आपण आणल्यानंतर लगेच तशीच तिची पेस्ट नाही बनवायची, कारण कोणते पावडर यूज केलेले असतात नाचणीमध्ये किडे होऊ नये म्हणून सगळ्याच धान्यांमध्ये टाकलेले असतात, म्हणून आणायची, स्वच्छ धुवायची, निवडून घ्यायची आणि सुकून घ्यायची उन्हामध्ये. आपण आणलेली सर्वच नाचणीची आपण पेस्ट नाही बनवायची, कारण खराब होऊ शकते, बेबीसाठी चांगलं नाही इतक्या दिवसाचं खाऊ घा घालणे बाळाला. जशी हवी तशी थोडी थोडी यूज करायची. मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आणि त्याची पावडर तयार करायची नाचणीची. बघूयात कोणते साहित्य घेतले आपण त्याच्यासाठी बनवण्यासाठी. गूळ घेतलेला आहे, अर्धा कप दूध, अर्धा कप पाणी, गाईचे तूप आणि नाचणीची बनवलेली आपण पावडर. आणि आता सुरू करूयात आपली रेसिपी. सर्वप्रथम कढईमध्ये थोडं तूप घ्यायचं, कमीच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, बाळाला जास्त तूप दिलेले पण चांगले नाही, थोडं कमी प्रमाणात, जितकी आपण पावडर घेणार आहे त्याच्यानुसार. तूप वितळले की त्याच्यामध्ये आपण nachni satva टाकायचं. मंद आचेवर मस्त भाजून घ्यायचं, थोडं लालसर लालसर कलर येईपर्यंत. मंद आचेवरच करायचं सगळं. नंतर दूध ॲड करायचं.
अर्धा कप दूध घेतलेलं आपण ते आणि अर्धा कप पाणी आणि त्याला स्टीर करत राहायचं, ढवळत राहायचं सारखं. गूळ टाकायचा आणि मंद आचेवर असं शिजू द्यायचं त्याला. घट्ट घट्ट होत आलं की मग गॅस बंद. हे बघा फ्रेंड्स, तयार झाली आहे नाचणीची लापशी. बनवलेली लापसी बघा Taksh कसा आवडीनं खातोय. तुम्ही पण तुमच्या बाळासाठी बनवून बघा, तुमचं बाळसुद्धा आवडीने खाईल. आणि आवडल्यास नक्की मला कमेंटमध्ये सांगा बाळाला आवडली की नाही तुमच्या लापसी. तक्षला तर खूपच आवडते. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट.